Kolhapur आत झालेल्या लोक अदालतीमध्ये मोटरवाहन अपघातातील मृतांच्या वारसांना तडजोडीतून मिळाली कोट्यवधी रुपयांची नुकसान भरपाई. इंडियन एअरफोर्समध्ये कार्यरत असणारे प्रकाश देशिंगे यांचा मोटर अपघातात जागीच मृत्यू झाला होता. या प्रकरणी आज लोक अदालतीत तडजोडी अंती न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनीनं वारसांना पंचाहत्तर लाख रुपयांची भरपाई मंजूर केली. तर ॲडव्होकेट सी बी कोरे यांच्या पासष्ट खटल्यांचा निकाल होऊन पाच कोटी छत्तीस लाख रुपये भरपाई देण्याचं न्यायालयात मान्य झालं.
कर्नाटकातील प्रकाश देशिंगे हे निपाणी इथं रामचंद्र देशिंगे आणि कस्तुरी देशिंगे या कुटुंबियांसह राहत होते. ते इंडियन एअरफोर्समध्ये अधिकारी म्हणून काम करत होते. ड्युटीवर हजर होण्यासाठी अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार बावीसला ते बेंगलोर इथं कारनं जात होते. दरम्यान चित्रदुर्ग तालुक्यातील मल्हापूर इथं समोरून येणाऱ्या भरधाव डंपरनं त्यांच्या चारचाकीला धडक दिल्यानं या अपघातात त्यांचा मृत्यू झाला. विम्याचा लाभ मिळण्यासाठी कुटुंबियांनी न्यायालयात एक कोटीचा दावा केला होता. त्यावर ॲडव्होकेट महेंद्र महाजन आणि ॲडव्होकेट संजय शिंत्रे यांनी दाव्याचं काम चालवलं. अखेर न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनीनं याबाबत तडजोडीची भूमिका स्वीकारली. आज लोक अदालतीमध्ये मुख्य जिल्हा आणि सत्र न्यायाधीश कविता अगरवाल, जिल्हा आणि सत्र न्यायाधीश पी एफ सय्यद आणि न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या हस्ते देशिंगे यांच्या वारसांना पंच्याहत्तर लाखाचा धनादेश सुपूर्द करण्यात आला. आजच्या लोक अदालतीमध्ये ॲडव्होकेट सी बी कोरे यांच्या पासष्ट खटल्यांचा निकाल झाला. New India, United, Bajaj, I C I C I, Acko, Oriental, Chola, Go Digit, Shriram, Royal, H D F C आणि इफको टोकियो विमा कंपन्यांवरील पाच कोटी छत्तीस लाख रुपयांची नुकसान भरपाई देण्याचं न्यायालयात मान्य केलं. लोक अदालतीच्या आयोजनामुळे प्रलंबित खटल्यांमध्ये पक्षकारांना कोट्यावधी रुपयांची नुकसान भरपाई जलद मंजूर झाली.